नमस्कार युट्यूब फॅमिली, तुम्ही घरात जास्तीत जास्त किती पैसा ठेवू शकता यावर आयकर विभागानं दिलेलं उत्तर काय आहे ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. आज तंत्रज्ञानाचे युग आहे. अशा या युगामध्ये प्रत्येकाला वाटलं की जगातील प्रत्येक सर्वोत्तम सुविधा आपल्याकडे असावी, त्या तंत्रज्ञानाच्या खरेदीसाठी आपल्याकडे पुरेसा पैसा हवा, आपण आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण असावं, आपल्याकडे पुरेसा पैसा असावा. हा पैसा कमवण्यासाठीच काही जण नोकरी करतात तर काही जण व्यवसाय करतात. नोकरी किंवा व्यवसायामधून तुम्ही जेवढा पैसा कमवता त्यातून तुम्ही तुमचं घर चालवता, तसेच तुमचं भविष्य सुरक्षित राहावं यासाठी देखील काही पैशांची बचत करतात. आजच्या काळात जवळपास सर्वच व्यवहार ऑनलाईन झाले आहेत, जसं की विजेचं बिल, मोबाईलचं रिचार्ज अशा अनेक गोष्टींसाठी आपण ऑनलाईन पेमेंट करतो. मात्र तरी देखील काही गोष्टींसाठी लोकांना पैशांची गरज असते, त्यामुळे अनेक जण आपल्या घरात मोठ्या प्रमाणात कॅश ठेवतात. मात्र तुम्हाला हे माहिती आहे का की घरामध्ये किती रुपयांपर्यंत रोकड ठेवता येते? याची काही लिमिट आहे का? जर असेल तर तुम्ही तुमच्या घरात किती रुपयांपर्यंत कॅश ठेवू शकता? या दोन प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तुम्ही तुमच्या घरात किती रक्कम ठेवू शकता, तर आयकर विभागाने याबाबत असा कोणताही नियम तयार केलेला नाहीये. आयकर विभागाने दिलेल्या माहितीनुसार तुम्ही तुमच्या घरात कितीही रोकड ठेवू शकता. तुमच्या घरात किती रोकड आहे यावरून तुमच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. income tax department नुसार तुम्ही तुमच्या घरात किती रक्कम ठेवावी यावर कुठलंही बंधन नाही. मात्र जर तुमच्या घरावर आयकर विभागाचा छापा पडला तर तुम्हाला तुमच्या घरात असलेल्या रोकड पैशांचा स्रोत आयकर विभागाला सांगता आला पाहिजे. म्हणजे एवढी रोकड तुमच्याकडे कुठून आली, कशी आली हे सांगता आलं पाहिजे. तुम्ही जर तुमच्याकडे असलेल्या पैशांबाबत योग्य उत्तर दिलं तर तुमच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. मात्र तुम्हाला तुमच्याकडे असलेल्या पैशांचा तपशील सांगता यायला हवा.